हाय, नमस्कार. मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओची आपण सुरुवात करूया. व्हिडिओ म्हणजे माझा थोडा इमोशनल व्हिडिओ आहे आजचा. इमोशनल व्हिडिओबद्दल बोलते, कारण थोडं वाईट वाटतंच. एक लेडीजबद्दल आणि फॅमिलीबद्दल बोलणार आहे मी. सासू सासऱ्यांचा त्रास किंवा नवरा सासू सासरे यांच्या त्रासबद्दल बोलणार आहे की एका लेडीजला त्रास कसा देता लोक, त्याच्याबद्दल इमोशनल व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी फायदेशीर आहे. खूप लेडीजला असा त्रास असतो. तर एक अशीच मी एक गोष्ट सांगणार आहे. काही मी बघितलेली आहे म्हणा, एक तर मी ऐकलेली आहे ही गोष्ट, असं पण तुम्ही म्हणू शकता. तर मी व्हिडिओ काही जास्त लांब नेणार नाही आहे, शॉर्टकट व्हिडिओ सांगणार आहे. स्टोरी पण शॉर्टकटच सांगणार आहे, जास्त लांब नेणार नाही. तर एक फॅमिली असते, त्याच्यामध्ये 5 बहिणी एक भाऊ असतो. तर त्या आईवडील नसतात त्या फॅमिलीला, म्हणजे त्या मुलाला आईवडिलांना मुलींना. तर भाऊ असतो सर्वात मोठा. तर आईवडिलांनी वचन घेतलेलं असतं की बाबा माझ्या पाचही मुलींना व्यवस्थित सांभाळ, त्यांचे लग्न होईपर्यंत तू लग्न करू नको, माझ्या पाचही मुलींचं लग्न करजो आणि मग तुझा संसार करजो आणि खूप छान अशी त्यांना सांभाळ. तर तो भाऊ एका मुलीवर प्रेम करत असतो. तो त्या मुलींना पण, मुलगीला पण सांगतो की मी लग्न काही करू शकत नाही माझ्या 5 बहिणीचे लग्न होईपर्यंत. ती मुलगी म्हणते ठीक आहे, तुझ्या 5 बहिणीचे लग्न झाल्यानंतर आपण लग्न करू. तर त्याच्या मोठ्या बहिणीला संबंध येतो. तर ते खूप काय म्हणतात ते हे मागता, हुंडा मागता, बोज सगळं काही वस्तू मागता. तर तेवढी परिस्थिती नसते, कारण गरीब फॅमिलीचे असतात ते. तर त्याच्याजवळ द्यायला ती काही हुंडा वगैरे नसतो. तर तो तरी पण थोडं मजबुरीने हो पण बोलतो की चल माझ्या बहिणीसाठी मी, पण तो विचार करत नाही की माझ्या 4 बहिणी अजून बाकी आहे, मोठ्या बहिणीला तर मी सर्व देऊन देईल, पण ह्या 4चं काय करू. तरी पण तो त्या संबंध चांगला असतो, फॅमिली चांगली असते, माझी बहीण सुखी राहील, तर तो हो म्हणून द्यायला तयार होतो त्या सगळ्या गोष्टी. मग असं करता करता तो लग्न करून टाकतो. एक बाईकचं राहतं की बाईक मागलेली राहते, तर ते बाईक घ्यायला त्याच्याजवळ सध्या काही पैसे नसतात, तर तो म्हणते लग्न झाल्यानंतर देईल मी. तर लग्न वगैरे होतं, चांगलं थाटामाटामध्ये होतं. नंतर ते मुलगी सासरी जाते, तिला खूप त्रास असतो सासरी, कारण बाईक दिलेली नसते भावाने. तर तिचा नवरा सासू सासरे तिला खूप त्रास देतात त्या गोष्टीचा.
तर ती भावाला सांगू शकत नव्हती, कारण तिला माहीत असते माझा भाऊ इतकं सारं मला दिलं, अजून माझ्या चार बहिणी बाकी आहे, तो एवढं कसं काय ॲडजस्ट करेल, मी कोण्या हक्काने सांगू त्याला की हे लोक मला त्रास देत आहे, हे लोक मला त्या गोष्टी मागताय. ती काही बोलत नाही. पण धीरे धीरे मग त्या भावालाच वाटतं की बाबा मी माझ्या बहीणला दिलं नाही, तिला त्रास असेल वगैरे. तर तो त्याची किडनी विकायला जातो. त्याची किडनी ते विकून येतोच, म्हणजे विकायला जातो, विकून घरी येतो, पैसे घेतो, पैशाची बॅग असते हातामध्ये. तर तोपर्यंत त्याला एक फोन येतो, रस्त्यानेच असतो बिचारा, तर त्याला फोन येतो की या लोकांनी तुझी बहीण वारलेली आहे, तुझी बहीण देवाघरी गेलेली आहे, या लोकांनी तुझ्या बहीणची हत्या केली, खूप त्रास द्यायचे. तर तो तसाच पळत पळत बिचारा इतका म्हणजे पळत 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 त्या बहीणच्या घरी जातो. खूप अशा लढत लढतच जातो. तिथं त्याच्या बहीणची एकदम लाश पडलेली असते. माझ्या अंगाला काटे आले, कारण मी ती गोष्ट बघितलेली आहे. तर खूप अशी परिस्थिती असते. ती एवढी डॉलसारखी बहीण त्याची, एवढी सुंदर दिसायला, तो तिथं त्या बहीणला असं बघतो. तर त्या आजूबाजूचे लोक सगळे सांगता, खूप त्रास द्यायचे, हाणायचे, मारायचे, यांनी तुझ्या बहिणीच्या तोंडामध्ये जहेर टाकून मारलेला आहे वगैरे, फाशी दिलेली आहे, अशा गोष्टी सांगतात त्या आजूबाजूवाले. तो तसंच त्याच्या बहीणला खांद्यावरती उचलतो आणि स्वतःच्या घरी आणतो. स्वतःच्या घरी आणून मस्त तिला दुल्हनसारखी सजवतो. इतकी सुंदर दिसते ती तेव्हा, दुल्हनच्या रूपमध्ये दिसते, लाल कलरचा मस्त पूर्ण साडी वगैरे, एकदम सुंदर, एकदम सुंदर दिसत होती. त्या पाची चारी बहिणी, तो भाऊ खूप रडतो. तो बिचारा बोलतो, माझ्यात काही कमी होती का? मी अशा लोकांकडे माझी बहीण दिली की तेवढे खालच्या विचाराचे लोक आहे वगैरे. खूप खूप मनाला खूप हे करतो तो. आणि ती बहीण बिचारी भावाला काहीच सांगत नव्हती. आतापर्यंत तिनं काहीच सांगलं नाही, कारण तिला असं वाटत होते माझा भाऊ माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, अजून काय करेल, चार बहिणी माझ्या बाकी आहे, माझ्याच लग्नामध्ये त्याने एवढा खर्च करून टाकला, अजून चार बहिणीसाठी त्याला बाकी आहे द्यायचा. त्याच्यामुळे तिनं पण काही सांगितलेलं नसते. तर अशा गोष्टी जो घडलेली असते, खूप दुःख होते. ते बिचारे असेच रडू रडू खूप त्रास सहन करतात. तर माझा उद्देश असा म्हणायचा, या कहाणीतून माझा उद्देश असा येतो की आजकाल लेडीज एवढा त्रास सहन करू नका. तुम्ही त्रास सहन करताय, अत्याचार करण्यापेक्षा अत्याचार सहन करणारा माणूस जास्त गुन्हेगार असतो. तर अत्याचार सहन करू नका. आज लेडीजकडून कानून आहे, खूप आपण काही पण करू शकतो. तर असा त्रास सहन करू नका. कोणाला असा त्रास होत असेल तर कंप्लेंट करा, आईवडिलांना सांगा, फॅमिलीला सांगा, लपून नका ठेवू.
हुंडा घेणे हा कानूनी गुन्हा आहे. तर सगळ्या गोष्टी, माझी स्टोरी हेच सांगायचा उद्देश हाच होता की असं सहन करू नका लेडीज. सगळ्या गोष्टी सांगा, समोर सांगत राहावा. आई, वडील, भाऊ नाहीच ऐकलं तर आपल्याकडे कानून आहे, त्यांच्याकडे जा, कोर्टामध्ये जा. या गोष्टी सगळ्या प्रूफ करा. त्रास कारण प्रत्येकाचं असते. गुन्हा करण्यापेक्षा गुन्हा सहन करणारा माणूस जास्त गुन्हेगार असतो. तर अशी इमोशनली स्टोरी होती. स्टोरी आवडली, एकतर कोणासोबत घडलेली असेल किंवा खूप म्हणजे सायलेंट म्हणा की खूप वाईट अशी स्टोरी होती. कारण मन एकदम अंगाला काटे येतात किंवा डोळ्यातून अश्रू येतात अशा गोष्टी ऐकल्यानंतर. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये मी भेटत राहील. व्हिडिओ आवडला तर एक छानशी कमेंट करा. त्या लेडीजबद्दल तुम्हाला काय मत आहे तुमचं माझ्या कमेंटमध्ये सांगा. त्या फॅमिलीबद्दल काय मत आहे ते पण सांगा. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओद्वारा. चला, बाय बाय.